आज आपण गव्हाच्या पिठाचे लाडू कसे तयार करायचे ते बघूयात आणि त्याच पिठामध्ये मेथी पावडर घालून मेथीचे लाडू कसे तयार करायचे तेही बघूयात. सोपं आहे बनवायला. काय करायचं, आधी ड्रायफ्रुट्स तळून घ्यायचे. आपल्याकडे जे काही ड्रायफ्रुट्स आहेत ते सगळे असे मंद आचेवर छान तुपामध्ये खरपूस असे तळून घ्यायचे. मी इथे काजू घेतलेत, बदाम तळून घेतलेत आणि थोडेसे डिंक तळून घेतले. डिंक तळताना थोडी काळजी घ्यायची, कारण काय होतं, डिंक फुलतो असा भरपूर आणि कदाचित तो उडू पण शकतो आणि तो फुलतो त्यामुळे तो व्यवस्थित आतमधून शिजला जातो. समजा खूप जास्त डिंक एकदम टाकला गेला तर मग आतून कच्चा राहू शकतो, म्हणून थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा. आता इथे मी दीड किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता दीड किलो पिठामध्ये पावशेर खोबरं आणून मी ते किसून घेतलं आणि बारीक रवा घेतलाय अर्धा किलो. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचंय. आता मी अर्धा लिटर तुपाचं पॅकेट आणलं होतं, साजूक तुपाचं, ते मी इथे घालून घेतलं. अर्धा लिटर तूप घालून याच्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आणि साधारण दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर भाजायचं. गॅस एकदम बारीक ठेवायचा, मोठा गॅस ठेवायचा नाही, नाहीतर ते खालून लागू शकतो. मग व्यवस्थित असं एक दहा ते पंधरा मिनिटं कॉन्स्टंट हलवत भाजून घ्यायचं. एकदा हे भाजून झालं की मग ह्याच्यामध्ये आपण रवा घालून घ्यायचा. आधी रवा घालून घ्यायचा म्हणजे रवाही छान भाजता येतो ह्याच्यामध्ये. पुन्हा एकदा साधारण दहा मिनिटं भाजून घ्यायचं. मंद आचेवरच कॉन्स्टंट हलवत राहायचं. जितकं जास्त भाजू तितकं छान खरपूस आणि लाडू छान लागेल आपला. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता खोबरंही घालून घ्यायचं दहा ते पंधरा मिनिटं भाजून झाल्यानंतर. पुन्हा दहा पंधरा मिनिटं भाजायचं. ह्याच्यामध्ये कलर बदलत जातो मग ह्याचा आपण कॉन्स्टंट भाजत असल्यामुळे, आणि छान खरपूस वासही येतो सुंदर असा घरामध्ये. मग तेव्हा समजतं की हे पीठ आपलं भाजलं गेलेलं आहे. मग जे ड्रायफ्रूट आपण तळून घेतले ते वेगळे वेगळेच आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं, म्हणजे कडक किंवा असं मध्येच जाड राहिले असं होत नाही मिक्सरमध्ये. मग हे ड्रायफ्रूट या आपल्या पिठामध्ये घालून घ्यायचं, वेलदोड्याची पूड घालून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं हे पीठ. आणि मिक्स करून झाल्यानंतर मग ह्याच्यातलं थोडंसं पीठ काढून ठेवायचं, कारण की आपल्याला मेथीचे लाडू तयार करायचे आहेत. पण मेथीचे लाडू सगळंच पिठामध्ये मेथी घातली तर घरात सगळ्यांनाच असं कडू लागतो तो लाडू, तर ते आवडत नाही. त्यामुळे थोडी मे पीठ बाजूला काढून घ्यायचं थोडंसं आणि मग ह्याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. आता पिठी साखर साधारण दीड किलो पिठाला मी एक किलो पिठी साखर वापरलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी साधारण पाऊण किलो पिठी साखर घालून घेतली आणि पिठी साखर घालून आधी व्यवस्थित पूर्ण पीठ मळून घ्यायचं, छान हलवून घ्यायचं. साधारण तूप लागत नाही, पण जर लागलं तर वरून थोडंफार तूप घालून मग पुन्हा एकदा मळून घ्यायचं, म्हणजे लाडू वळता येईल अशा हिशोबाने आपलं पीठ मळलं गेलं पाहिजे. व्यवस्थित छान मळून झाल्यानंतर मग ह्याचे लाडू वळून घ्यायचे.
फार सुंदर असे लाडू तयार होतात. आता हे जे आपण लाडू बनवले याच्यामध्ये मेथी नाही, त्यामुळे हा लाडू आपल्याला कडू लागणार नाही. म्हणजे ज्यांना मेथी आवडत नाही त्यांच्यासाठी हा लाडू उत्तम. मग जे बाजूला काढलेलं पीठ होतं ह्याच्यामध्ये साधारण मी चार चमचे मेथीची पावडर घालून घेतली आणि मग साखर आणि तूप घालून सेम पुन्हा हे पण पीठ असं छान मळून घेतलं. पण आता हा लाडू जो आहे हा थोडासा खायला कडवट लागणार आहे, पण बऱ्याच जणांना मेथीचे मेथी घालून लाडू आवडतात, म्हणून आपण हे मेथी घालून लाडू बनवले. हे अतिशय उत्तम असतात. मेथ्या ज्या असतात आपल्या कमरेसाठी आणि कंबर दुखी दुखीसाठी खूप उपयुक्त असतात, म्हणून हे असे मेथीचे लाडू बनवून घेतले. त्याच पिठामध्ये थोडी मेथी घालून आपण मेथीचे वेगळे लाडू बनवून घेतले. अशा पद्धतीने आपले गव्हाच्या पिठाचे लाडू आणि मेथीचे लाडू पौष्टिक लाडू तयार झाले. ड्रायफ्रुट्स तुम्ही घालायचे असतील तर घालू शकता, नसतील तर नाही घातले तरी चालतात. हे लाडू तसेही खूप पौष्टिक होतात. एकदा नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले.